नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मराठवाडा पॅकेज अंतर्गत 20 शेळ्या तसेच 2 बोकड यासाठी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्यासाठी कोणते जिल्हे पात्र राहणार आहे, तसेच त्या संदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर GRमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या व 2 बोकड अशा शेळी गट वाटप करणे ही पथदर्शी योजना राबविण्यास शासकीय मान्यता देण्याबाबतचे हे परिपत्रक महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून दिनांक 27 जून 2024 रोजी हे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्यात एकूण 1000 लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ द्यायचा असून सन 2023 पर्यंत 449 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 551 लाभार्थ्यांना अद्यापही या योजनेअंतर्गत लाभ द्यायचा आहे. सदरील वस्तुस्थिती विचारात घेता सदर योजना सन 2024-25 व 2025-26 या कालावधीत योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत राबविण्यास मान्यता देण्याची बाबत शासनाच्या विचाराधीन होती. तर इथे शासन निर्णय बघू शकता. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या 2 बोकड असा शेळी गट वाटप 50% बँक अनुदान तत्वावर वाटपाच्या पददर्शी योजनेस 2024-25 व 2025-26 या वर्षासाठी योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत शासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदरची योजना राबविण्यासाठी या विभागाचा शासन निर्णय दिनांक 15/10/2016, शासन शुद्धीपत्रक दिनांक 15/10/2017 व शासन निर्णय दिनांक 9/7/2021 अन्वये विहित केलेल्या तरतुदी जसेचे तसे लागू राहणार आहे. मित्रांनो, याचे ऑनलाईन फॉर्म लवकरच चालू होणार आहे. तर याचा ऑनलाईन अर्ज घरबसल्या कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अर्ज भरणे सुरू झाले की लगेच अपलोड करण्यात येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून तो व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल व तुम्ही तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा अर्ज घरबसल्या भरू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा GR वाचायचा असेल तर हा GR ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही त्यावरही क्लिक करून हा GR सहजरित्या बघू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.